गुरुवारी लाडक्या गणरायाचं आगमन झालं आणि गणरायाच्या स्वागतासाठी वरुण राजाही सज्ज झाल्याचं चित्र आज पाहावयास मिळालं. नाशकातील नद्या नालेही दुथडी भरून वाहू लागलेत. गंगापूर धरणातील नयनरम्य रूप पाहून जणू मन मोहून गेले होते. जोरदार पावसामुळे शहरवासियांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळाले. शहरामध्ये ठिकठिकाणी पाणी साचलं होतं. वाहनधारकांना कसरत करतच पाण्यातून मार्गस्थ व्हावं लागलं. तिडके कॉलनीतील पुलावर पाणी साचल्याने वाहनधारकांची एकच तारांबळ उडाली होती. मुसळधार पावसामुळे सर्वत्र अंधार पसरला होता. त्यामुळे वाहनधारकांना दिवसा देखील गाडी चालवण्यासाठी लाईटची मदत घ्यावी लागत होती. वरुण राजा मेहरबान झाल्यानं नाशकात सर्वत्र प्रसन्नमय वातावरण होतं, तर दुबार पेरणीचं संकट ओढवणाऱ्या बळीराजाचा आनंद गगनात मावेनासा झाला होता. या पावसानं तरी रब्बीचा हंगाम आपण चांगला काढू शकतो अशी अपेक्षा बळीराजाला आहे. मुसळधार पावसामुळे नाशकातील सर्वच धरणांमध्ये मुबलक पाणीसाठा उपलब्ध झाल्याने शहरवासियांवरील पाणी कपातीचं संकट टळण्याची चिन्हे दिसत आहेत. धुवाधार पावसामुळे गंगापूर रोडवरील केबलची वायर तुटली आहे. धो धो बरसणाऱ्या पावसातच फिरण्याचा आनंद नाशिकवासियांनी घेतला, तर काहींना एवढा छान पाऊस पाहून स्नान करण्याचा मोह काही आवरला नाही. बच्चे कंपनीनेही पावसाचा मनमुराद आनंद लुटलाय. लाडक्या गणरायाच्या स्वागतासाठी आलेला वरुण राजा आता तूही गणरायाबरोबरच दहा दिवस नाशकात मुक्काम ठोक असं म्हणण्याची वेळ बळीराजावर आली आहे. जेणेकरून तात्पुरता का होईना शेतकऱ्याचा पीक पाण्याचा प्रश्न सुटणार आहे. यामुळे शेतकऱ्याला एक सुखद दिलासा मिळाला आहे. गेल्या दोन ते अडीच महिन्यांपासून पावसानं नाशिक जिल्ह्यात दडी मारली होती. परिस्थिती इतकी भयावह होती की जिल्हा दुष्काळग्रस्त म्हणून जाहीर करावा अशी मागणी बळीराजा करत होता. आज सर्वत्र चांगलीच पर्जन्यवृष्टी झाल्याने कर्जबाजारी झालेल्या शेतकऱ्याच्या जीवात जीव आलाय. नेहमीच चातकासारखी वाट बघायला लावणाऱ्या मालेगाव, सिन्नर, कळवणमध्ये वरुण राजानं जोरदार हजेरी लावल्यानं शेतकऱ्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. ऐन दुष्काळग्रस्त भागावर पावसानं लक्ष केंद्रित केल्याने बळीराजा खुश झालाय. गुरुवारी रात्रीपासूनच धुवाधार बरसणाऱ्या पावसाने जराशीही उसंत घेतली नाही. त्यामुळे नाशिक जिल्ह्यातील आणि तालुक्यातील पर्जन्यमानात चांगलीच वाढ झाली आहे. आजचे पर्जन्यमान पुढीलप्रमाणे. मालेगावमध्ये सर्वाधिक म्हणजेच त्र्याण्णव मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. सिन्नरमध्ये अठ्ठ्याऐंशी मिलीमीटर, कळवण सत्याहत्तर मिलीमीटर, इगतपुरी तालुक्यात छप्पन्न मिलीमीटर, नांदगाव बावन्न मिलीमीटर, निफाड छप्पन्न, दिंडोरी तालुक्यात पंचेचाळीस मिलीमीटर, नाशिक तालुक्यात शेहेचाळीस मिलीमीटर, देवळा तालुक्यात शेहेचाळीस, येवल्यात अडतीस, त्र्यंबकेश्वर सव्वीस मिलीमीटर, बागलाणमध्ये वीस मिलीमीटर, पेठमध्ये बारा मिलीमीटर अशी नोंद झाली आहे. आज नाशिक जिल्ह्यात एकूण सातशे दहा पूर्णांक नऊ मिलीमीटर पाऊस पडलाय. या पावसामुळे गंगापूरसह सर्वच धरणांच्या पाण्याच्या पातळीमध्ये लक्षणीय वाढ झाली आहे.
सर्वांच्या सोबत सी न्यूजसाठी वृत्तप्रतिनिधी सचिन गायकवाड.